आता मान खाली कर आता तो दिसतोय आता कधी दिसणार ओके आणि पण झालं 200 नंबर चलते फटाफट की सुनते समझ बोलो या सरीकडे तुम्ही नाव नाही करत नाही पाच नाही तुम्ही गाडी तेचे डॉक्टर को बोलूया एकदा डीपी शुगर चेक करा काय đây आपण चित्र फोटोग्राफर का घेऊन आलोय रोहिनाथ चव्हाण यांचं या ठिकाणी वाढदिवस हा वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांनी या ठिकाणी साजरा होत आहे वडगावसारख्या ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी अनेक अडचणींना सामोरं जाऊन लोक या ठिकाणी वास्तव्य करत आहेत आणि अशा वेळी त्यांच्यासाठी मोफत आरोग्य तपासणी रक्तदान शिबिर व डोळ्यांची तपासणी व वा चष्म्यांचं वाटप या ठिकाणी रोहिदासच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजित केलेलं आहे खरोखर अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आहे आणि आई जगदंबा रोहिदासला त्याला रोहिदास उर्फ रोहित आम्ही सर्वजण त्याला प्रेमाने रोहित म्हणतो तर त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याला खूप खूप शुभेच्छा आई जगदंबा त्यास उदंड निरोगी असा आयुष्य देव व त्याच्या हातून अशाच प्रकारे समाजाची सेवा घडत राहावी व येणाऱ्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये त्याचं कार्य खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे व निश्चित येणाऱ्या काळामध्ये एक चांगलं कार्य अजून भविष्यामध्ये त्याच्या हातून घडेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो व आमच्या सर्वांच्या भाऊच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात बाकीचे लोक जे वाढदिवस साजरा करतात ते वेगळ्या पद्धतीने करतात त्यांना तुम्ही काय आवाहन करणार हे खरं आहे वास्तविक ज्याला समाजाची जाण आहे जो समाजामध्ये रात्रंदिवस तळागाळामध्ये काम करतो तर ते त्याला लोकांच्या व्यथा तो व्यवस्थेची जाण असते आणि त्याच्यामुळं रोहिदासारखा एक धंदा कार्यकर्ता हा समाज उपयोगी हो कार्यक्रमाच्या माध्यमातून वाढदिवस साजरा करतो तर इतर लोकांना आपण एवढंच सांगू की आपण याच्यामधून प्रबोधन घेतलं पाहिजे याच्यामधून निश्चित आपण काहीतरी बोध घेतला पाहिजे की हॉटेलवरती जाऊन किंवा इतर ठिकाणी कुठेही वाढदिवस साजरा करून पार्ट्या साजऱ्या करण्यापेक्षा गोरगरिबांच्या हितासाठी आपण काय करू शकतो तर हे एक फार मोठं चांगलं उदाहरण रोजास या ठिकाणी घालून दिलेलं आहे आणि असंच सर्वांनी याचं अनुकरण करावं अजून वेगवेगळे जे काही समाजासाठी आवश्यक असलेले कार्यक्रम त्या ठिकाणी घेणे येण्यात येण्यासारखे आहे तर ते, ते सर्वांनी घ्यावे व समाजाच्या उपयोगामध्ये यावं सर एक वेगळा प्रश्न असा होता का स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे पक्षांमधून काही कार्यकर्ते सोडून जाते तुम्ही त्याच्याकडं कशा बघता आणि संघटना वाढवण्यासाठी काय प्रयत्न करा हे तुम्ही म्हणताय बरोबर आहे हे गेल्या काही दिवसापूर्वीची परिस्थिती होती पण आता आपण पाहत असाल की मातोश्रीवरती वेगवेगळ्या भागांमध्ये इतर पक्षामधले सर्व कार्यकर्ते पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत कालच मुंबईमध्ये अनेक प्रवेश झाले आता येणाऱ्या काळामध्ये ह्या वाळूज महानगरपंचकृषीमध्ये सुद्धा अनेक प प्रवेश हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षामध्ये होणार आहेत आणि जे काही बंगाल करून हे सरकार स्थापन झालेलं आहे ह्यांनी ज्या पद्धतीने लोकांना भ्रमात ठेवून त्या ठिकाणी मतांची चोरी केलेली आहे आणि वेगवेगळे हातखंडे वापरून त्या ठिकाणी लोकांना फसवून मतं घेतली आज लाडक्या बहिणींची सुद्धा फसवणूक केली मतं घेण्याच्या अगोदर कुठल्याही प्रकारची चाचपणी न करता सगळ्यांना त्यांनी त्या ठिकाणी राजरोसपणे जनतेचा पैसा जो सरकार दरबारी जमा होतो टॅक्सच्या माध्यमातून जी एस टीच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या रेव्हेन्यूच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी त्यांना राजरोसपणे वाटला आणि मग वाटलेला असताना जर त्यावेळेस त्या योग्य होत्या तर आता अयोग्य कशा झाल्या कारण ह्या लाडक्या बहिणी ज्या आहेत तर त्यांना हा जो लाभ आहे हा कायम अविर्थ असाच मिळत राहिला पाहिजे अशी आमची भावना आहे आमचे सहकारी शिवसेना विभाग प्रमुख रोहिताजी चव्हाण यांच्या अभिष्ट चिंतनानिमित्त आज शिवसेना बुद्ध बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने शिबिराचं आयोजन केलेलं आहे रक्तदान शिबिर असेल डोळ्याचं शिबिर असेल एक सामाजिक कार्यक्रम वसा म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवण दिलेली आहे ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्केच राजकारण आम्ही करतो तर तसं करत नाही रोहित चव्हाण हे यांचं सामाजिक कार्य इथं चांगलं आहे आज इथं कामगार होत असल्यामुळं खऱ्या अर्थानं त्याचा ता लाभ कामगारांना होतो मी वाढदिवसानिमित्त शिवसेना संभाजीनगर पश्चिम काँग्रेसच्या वतीने विरोधा चव्हाण यांना वाढदिवसाच्या त्यांना ते दीर्घ आयुष्य लाभू त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ हीच मी पांढरांचे चरणी प्रार्थना करतो चव्हाण यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या आज तुमचा वाढदिवस तुमच्या वाढदिवसानिमित्त आज विविध कार्यक्रम आयोजित केले काय सांगाल त्या महाराष्ट्राची गुरुस्वामीने आई तुळजाभवानी यांना वंदन करून व छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून कसं आहे आत्तापर्यंत समजून घ्या बड्डे वगैरे लोक भरपूर मनावतात मग काही हॉटेलमध्ये पार्ट्या वगैरे देतात हे करता मग माझं म्हणणं होतं की चला बाबा आपण थोड्या वेगळ्या पद्धतीनं बनवू म्हणजे काय समाजकार्य आपल्याला आपल्या हातून घडलं पाहिजे आणि मला समाजकार्याची खूप आवड आहे पहिल्यापासून त्याच्यामुळं मी म्हटलं चला जे आप एम आय डी सीमध्ये आलेले गोरगरीब लोक आहेत त्यांच्यासाठी मोफत नेत्र तपासणी उद्योग मोठे रिंगूचं फ्रीमध्ये ऑपरेशन त्याच्यानंतर ज्यांना रक्तदान करायचं संपन्न त्यांच्यासाठी रक्तदानाचं शिबिर आयोजन केलं त्याच्यानंतर आपले काही आरोग्य निदान म्हणून समजून द्या एच्या वी कोणाला रोग असतो किंवा शुगर प्लस आपलं त्यामुळे कॅन्सर तपासणी मोठमोठे आजार आहेत त्यांचीसुद्धा आपण युद्ध तपासणी केली आणि म्हटलं समाजकार्य करून जे आपल्याला समजून घ्या कोणाचं लांबदा गरीबाचं त्याच्यातून काहीतरी आपल्या हातून भलं होईल ह्या उद्देशानं आपण हे सगळं तुम्ही काय आज टार्गेट लोक आलेले आज भरपूर समजून राजनगावून लोक येऊ राहिले इथं समजले वडवामधले काहीच इडं साजापूर आपलंपूर आहे पंचप्रषले लोक काही टार्गेट ठरवलं का आज किती बॉटल संकलन टार्गेट वगैरे हे किती वर्षापासून तुम्ही करता येईल हे आता मी दर समजून घ्या माझ्या वाढदिवसाला पाच एक वर्षापासून नाही असे सामाजिक कार्य आज काय काय सामाजिक उपक्रम राहतात सांगितलं जसं रक्तदान शिबिर त्याच्यानंतर रोग निदान शिबिर त्याच्यानंतर चार वाटप हा गोशाळे चार वाटप प्लस शालेय विद्यार्थी जे गरीब गोरगरिबांचे त्या जे शालेय निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार कार्यकर्त्यांना ह्यानिमित्तानं माझं म्हणणं असं आहे की तुम्ही जर कधी बड्डे समजून द्या वाढदिवस तुम्ही मनावता त्या असं हॉटेल की पार्ट्या वगैरे करून मनावपेक्षा माझं म्हणणं आहे की आपल्या हातून समाजकार्य झालं पाहिजे काहीतरी चांगलं कार्य घडलं पाहिजे त्या तसं जर ते झालं तर खरं असं सगळं म्हणजे छान वाटतं नाही बाबा आपला वाढदिवस झाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा तोंडावर तुम्ही काय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी ना तिकीट मागना कापत असं काहीच नाही आपल्याला काही निवडणूक लढायची नाही आहे हे नंतर बघू आपण पक्षणी जर हां पक्षणी वेगळी गोष्ट पण नाही आपल्याला करायचं नाही आपल्याला एक समाजकार्य म्हणून आपण हे कार्य केलेलं आहे आपल्याला हे ते गोळे समर्थून आपण केल चालेल आपलं नाव माझं नाव रोहिदास दास चव्हाण आज तुमचे मित्र रोहिदास भाऊ चव्हाण यांचा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यात आणि विविध उपक्रम म्हणून साजरा होतो काय सांगाल त्याबद्दल करून स्वराज्याचं प्रतीक बहुजन प्रतीक पालक छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदू सम्राट सर्व समान हिंदू मान्य श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आदित्यजी ठाकरे चंद्रकांतजी खैरे दानवे साहेब यांना सर्वांना सगळे जे महाराष्ट्र तुम्ही आम्ही सगळे सर्व माझ्या सहकारी मित्रांनाही जे महाराष्ट्र आज मला सांगायचं म्हणजे खरं अतिशय आनंद होतो अंगाला काटायला का माझा जीवलक मित्र येतो आम्ही गेल्या वीस वर्षापासून सोबत आहे राजकारणात तो थोडासा लेट आला पण लेट येऊन मी त्यांनी राजकारणाची छबी उमटली या ठिकाणी व पंचकृषीमध्ये वर बहुंचं नाव या ठिकाणी पहिले रोहित होतं आता रोहितदास चवण आणि आनंद आहे आम्हाला का तो आमच्या सहकारी झाला रोहितदास हा विमा प्रमुख पक्षात काम करतो आणि वाढदिवसाच्या जर आपण बाबतीत जर बघितलं तर आजची जी पिढी आहे आजची जी लोकं आहे हे हॉटेलला कुठल्या तरी लॉन्सला कुठल्या तरी रिसॉर्टला जायचं आणि पार्ट्या करायच्या किंवा काहीतरी धेंगाणा करायचा रस्त्यावर केक कापायचा पण ह्या वायफट खर्चाला फार देत रोहिदास चव्हाणने जो काही या ठिकाणी रक्तदान शिबिर जे आयोजित केलं आहे चारा वाटप जे आयोजित केलं आहे नेत्रदान शिबिर जे आयोजित केलं आहे हे खरोखर आजचं युग आहे हे तांत्रिक युग आहे हे धावपळीच युग आहे आणि आपण ज्या परिसरामध्ये राहतो हे एम आय डी शिवाळ परिसरात राहतो या ठिकाणी औद्योगिक का, कार्य का, याच्यात काम करत असताना अनेक लोकांना असे अनेक प्रकारचे आजार आहे जे काही आजाराचे नाव पण आपल्याला माहीत नाही निश्चित एच डी डब्ल्यू पी बी असं म्हणले का झालं तो आजार नवीन तयार झाला असे काही आजार आहे आणि ह्या ठिकाणी सर्वात जास्त म्हणजे मध्यमवर्गीय लोक राहते ब त्या लोकांना वेळेभाई कंपनीच्या कामा व्यवस्थे किंवा कोणाला आर्थिक जी बातुई कोणाची ती कुंकवत असते त्यामुळं त्यांना तो योग्य उपचार घेता येत नाही आणि अशा लोकांना गरजू लोकांना नेत्रदान शिबिर हे जे आरोग्य शिबिर आहे हे खरंच म्हणजे त्यांच्यासाठी आहे वरदानदायी मी तो म्हणत आणि अशा कार्यक्रमावर उदर्शनी घेतले त्याबद्दल मी खरंच कौतुक करत आणि असे उपक्रम येणाऱ्या काळामध्ये आमच्या सहकाऱ्यांनी सर्वांनी असे उपक्रम रावायला पाहिजे जे करून जे समाज हिताचे गाव हिताचे सामाजिक जोपासनं आपण ज्यांना म्हणतो ते ह्या माध्यमातून खरंच त्याचं कौतुक केलं तेवढं कमीच आहे आणि मी तो म्हणतो येणारा काळ हा नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच आहे सत्याचा आहे सत्याचा विषय हा आ, उशीरा होत राहतो आणि त्या विषयामध्ये नक्कीच कुणा कुठं हृदयाचा बी त्यातील कधी खारीचा वाटा राहील आमचे संद सुंदर मी आमच्यासोबत आहे नेहमी वेळो काही ते आमच्यासोबत राहतात आणि लवू खराटे आपलं मित्र आमच्या आप सगळा परिवार या ठिकाणी ठाम पाठीशी आणि निश्चितच आम्ही येणाऱ्या काळामध्ये पक्षाची मशाल घेऊन या ठिकाणी कार्य करत राहू व लोकहिताचं कार्य करू येऊन मी या ठिकाणी थांबतो हिवाळी परिवाराच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही निश्चितच त्यांना शुभेच्छा देऊ व त्याचा येणारा वाढदिवस शंभरही वाढदिवस होऊ असं साईबाबाहेर मी माझी प्रार्थना करतो